नमस्कार. इकडे प्रतिमा विचार करत असते, काय करायचं, अर्जुन आणि सायलीचं लग्न झालंच पाहिजे. तन्वीचं लग्न अर्जुनसोबत कधीच होता कामा नये, कारण सायलीचं अर्जुनवर आणि अर्जुनचं सायलीवर, दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, त्यामुळे या दोघांनीच एकत्र आलं पाहिजे आणि त्यांचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, त्यामुळे त्या दोघांचंच लग्न झालं पाहिजे. काय करावं ते तिला कळत नसतं. ती प्रियाच्या रूममध्ये येते आणि प्रियाच्या रूममध्ये तिला कपाटावर एक गाठोडं दिसतं. ती ते गाठोडं बघते आणि म्हणते, हे काय आहे? प्रियाने हे इथे काय ठेवलं आहे, यात काय बांधून ठेवलं असेल? असं ते लाल कलरचं गाठोडं असतं. आणि प्रतिमा ते गाठोडं बघते आणि खाली काढते आणि खाली काढून ते गाठोडं सोडते, तर त्या गाठोड्यामध्ये सायलीचे लहानपणीच्या वस्तू असतात. त्या सायलीचा लहानपणीचा फोटो देखील असतो. प्रतिमा तो फोटो बघते आणि ओळखते की ही माझी लहानपणीचीच सायली आहे. तिला लगेच भूतकाळ आठवतो आणि ती धावत रविराजकडे येते आणि रविराजला म्हणते की रविराज, हे बघा, मला तन्वीचा लहानपणीचा फोटो सापडला आहे. तेव्हा रविराज म्हणतो, कुठे सापडला तुला हा फोटो? तेव्हा प्रतिमा म्हणते, गाठोड्यामध्ये. रविराज म्हणतो, कोणतं गाठोडं? तेव्हा रविराज देखील ते गाठोडं बघायला प्रियाच्या रूममध्ये येतात आणि बघतात तर काय, खरंच त्या गाठोड्यामध्ये तन्वीचा लहानपणीचा फोटो असतो. आणि तो फोटो बघून रविराज आणि प्रतिमाला दोघांनाही भूतकाळ आठवतो. लहानपणीची तन्वी रविराजला आठवते आणि तो तिच्या लहानपणात रमून जातो. रविराज म्हणतो, किती सालस समजूतदार होती ना आपली तन्वी, खरंच. पण आता मोठी झाल्यावर तन्वी खूपच बदलली आहे, ही आपली तन्वी आहे असं मला वाटतच नाही. तर प्रतिमा म्हणते, मग सायली आपली तन्वी आहे असं वाटतंय ना तुम्हाला? तेव्हा रविराज म्हणतो, हो, कारण प्रतिमा तुझ्यामध्ये जे गुण आहेत ना ते सगळे गुण मला सायलीत दिसतात, आपल्या तन्वीत एकही गुण तसा मला दिसत नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते, अगदी माझ्या मनातलं बोललात. तेव्हा रविराज म्हणतो, तू काढतेस तशी सेम रांगोळीत सायली काढते, तुझ्यासारखं जेवण सायली बनवते, तुझ्यासारखा दिवाळीचा फराळ सायली बनवते, अगदी तुझ्या हातची चव असते सायलीच्या सगळ्या वस्तूंना, जेवणाला. पण प्रियाला तर काहीच बनवता येत नाही, प्रियाला साधा दिवाळीचा फराळ देखील बनवता येत नाही. मला तेच कळत नाहीये नक्की आपली खरी तन्वी कोण आहे. प्रतिमा म्हणते, मला असं वाटतंय की आपल्याला ना मधुभाऊच सांगू शकतात खरी तन्वी कोण आहे, कारण आश्रमामध्ये या दोघी होत्या. मधुभाऊंना या दोघी कुठे कशा सापडल्या हे मधुभाऊच आपल्याला सांगतील. आता प्रतिमा आणि रविराज हे मधुभाऊंकडे येतात आणि त्यांना भेटतात आणि विचारतात, तो फोटो दाखवतात. तेव्हा मधुभाऊंना म्हणतात की तुम्हाला तन्वी आणि सायली या दोघी कुठे सापडल्या लहानपणी? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, प्रिया ही आधीच माझ्या आश्रमामध्ये होती लहान असताना, सायली मला मंदिरात भेटली, मंदिराच्या पायरीवर रडत बसली होती आणि तिच्याजवळ एक गाठोडं होतं, त्या गाठोड्यात तिचा लहानपणीचा फोटो होता.
आणि
तिच्या काही लहानपणीच्या वस्तू होत्या, लॉकेट होतं, तिची बाहुली होती, हे सगळं गाठोडं घेऊन ती बसली होती आणि खूप रडत होती. मी तिच्याजवळ गेलो तर ती मला म्हणाली की माझे आई बाबा गेले, माझे आई बाबा मला सोडून गेले आणि ती खूप रडत होती. मधुभाऊ असं म्हणताच लगेच रविराजला भूतकाळ आठवतो आणि त्याला कळतं की सायली हीच आपली खरी तन्वी आहे आणि जी तन्वी आहे ती आपली तन्वी नाहीच आहे. आता मात्र मधुभाऊंनी हे सत्य सांगताच प्रतिमा आणि रविराजच्या पायाखालची जमीनच सरकते. आता रविराज हा सायली आणि अर्जुनच्या लग्नासाठी मदत करणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.